हा यूट्यूब फॅमिली, Rangancha kalakar Rahul या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. फास्ट व्हिडिओ करण्याचं कारण असं का हा व्हिडिओ आपण कस्टमरला पाठवणार आहोत. काल आपण हा थ्री बी एच के फ्लॅट चालू केला होता ऑइल बॉन्ड उनोसाठी, ट्रॅक्टर ट्रॅक्टरचा उनो ऑइल बॉन्ड. तर ही ट्रॅक्टरची बकेट आणि हा व्हाईट इन व्हाईट. आणि आपल्याला काल फ्लॅट आला होता, आपण याचे टचअप वगैरे मारून झाल्या होत्या. आपण आज दोन लोकं लावली होती, पण एका साईटवर सुट्टी झाल्यामुळं ती साईटची लोकं ह्या साईटवर आणली. तर आपले जुनेच कस्टमर, आपले जुने कामगार सद्दामभाई सिलिंग वगैरे मारून घेतलं यांच्याकडनं आणि आता सिंगल कोट चालू आहे. हा एक रूम, हा आहे दुसरा रूम इकडे. हे सद्दामभाईचे मेवणे आली आली थोडासा रेला आहे, ते कोने में वो रेला उठा. ह्यांचं पण सिलिंग चालू आहे. सिलिंग बरोबर आता हे भिंत पण मारत आहेत. हे ठिकाणी असं दिसतंय ना, तर हे इथून खाली राहिलं आहे आणि बाकीचं मारून झालं आहे. हे आमचे आली आणि आपले सगळ्यात कासव चाल पण कामात भारी असे आपले घसईचे एक नंबरचे कारागीर मनोजभाई निषाद. अजून एक तुम्हाला दाखवायचं राहिले पिल्लू आमचं कुठं काम करतंय काय माहिती. छोटा पॅकेट बागडा धमाका. हा हे बघा, ह्या रूममध्ये करतोय. हा आमचा अजय छोटा पॅकेट बाडा धमाका. आणि काल हे सिलिंगला टचअप वगैरे भरून ठेवलेत, पण ते सुकले नाहीत कारण हे सिलिंग लिकेज आहे. त्याचं पण काल म्हणणं होतं, पण आपण ट्राय केली होती. तर जास्त नाही तर ह्या ठिकाणी जरा पाण्याचा प्रॉब्लेम आहे जास्त, बाकीचं होईल क्लिअर. आज पी ओ पी आपण भरून घेतली आहे, याला दोन हात पुट्टी आहे सिलिंगला आणि बाकी इकडे दोन कोट कलर आहे. आज आपलाच काम चालू आहे थ्री बी एच केचं. हा फ्लॅट घासून झाला आहे. जे आहे टचअप क्रॅक वगैरे असे क्रॅक आपण फाडून प्रायमर लावून कलर क पुट्टी भरतो, पी ओ पी पुट्टी. त्यामुळे हे जे आपण भरलेले क्रॅक आहेत ना, हे रिवर्स होत नाहीत. आणि प्रत्येक पेंटरनी माझे कोणी जे व्हिडिओ पाहत असेल त्यांनी लक्षात द्या, ज्या टायमाला तुम्ही हे जे क्रॅक फिलिंग करता त्या टायमाला ते कोरडे नका फिलिंग करू. क्रॅक फाडल्यानंतर आता तुम्हाला दाखवायचं इथं दुसरीकडं क्रॅक, हा क्रॅक बघा. ह्या ठिकाणी आम्ही हे जे क्रॅक फाडतो हे पत्र्याने फाडून घेतो, थोडेसे मोठे करतो, त्याच्यामध्ये जरा थोडासा प्रायमर लावून घेतो. प्रायमर लावल्यानंतर काय होतं, ती जी पी ओ पी आहे पहिली जुनी, तर त्याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा येतो आणि प्रायमरच्या चिकटपणामुळं कोणताही कलर झाला किंवा कोणत्याही प्रकारचं पुट्टी पी ओ पी झाली, ह्याला पकड करण्यासाठी प्रायमरला टाईम मिळतो. तर ते करा, त्यामुळे तुमचं काम चांगलं होईल. ह्या ठिकाणी मस्त घासई काम करून व्यवस्थित भरलं आहे.
फॅन बिन साफ करून काम चाललं आहे. कारण जर समजा आम्ही जर बाय चान्स काम केलं फायनल आणि फॅन चालू केला, आता उन्हाळा नाही म्हणून आम्ही फॅन चालू करत नाही, पण इतर टायमाला गरम झाले बाबा मग फॅन चालू करा. तर फॅन चालू केल्यानंतर आम्हाला असं बऱ्याच ठिकाणी जाणवलं का त्या फॅनची धूळ आपल्या भिंतीवर पडते, मग भिंती खराब होते, मग ते कस्टमरला परत एखाद्या वेळेस साफ करून द्या, कलर मारून द्या. त्याच्यापेक्षा काम चालू असताना पंखे साफ करून घेतले, ते हाही पंखा साफ झाला आहे. त्यामुळं आत्ता तुम्हाला असा फ्लॅट पाहिल्यानंतर असं वाटेल का फ्लॅट झाला आहे फायनल, पण हा फायनल नाही आहे. आता घासकाम चालू आहे या ठिकाणी, अजून घासायचं आहे, हे घासायचं आहे. घासकाम झाल्यानंतर आमचे मनोजभाई दोघंजणं घासकाम करतात ते आणि दोघंजणं आमचे पेंटर कलर काम करतात ते. चला व्हिडिओ संपवतो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटू. Rangancha kalakar या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असेच व्हिडिओ आपले चालू राहू द्या.